सावळ्याची जणू सावली. 4 फेब्रुवारी प्रोममध्ये सावली म्हणते, सारंग सर खूप काळजी करत असतील, पण मी जाणार कशी घरी? आता ती पुन्हा रस्त्याने जायला लागते. अलका म्हणते, सावली कुठे? सोमनी बबलू म्हणतात, आम्ही खूप शोधलं पण कुठेही सापडत नाही आहे. जगन्नाथ म्हणतो, एक मिनिट, काय झालं ते नीट सांगाल का? बबलू म्हणतो, तिलोत्तमा मॅडमने सावली वहिनीला घराबाहेर काढलं. जगन्नाथ म्हणतो, त्या तिलोत्तमाची ही हिंमत, ती विसरली वाटतं सावली त्या घरची सून आहे. मेंदळ्यांच्या घरावर जेवढा तिचा अधिकार आहे तेवढ्याच सावलीचा. आणि तो सारंग सारंग काहीच नाही बोलला का? सोम म्हणतो, दादा पण शोधतोय सावलीला आणि तो सावली वहिनीसाठी सतत प्रयत्न करतो. आज घरामध्ये सावली वहिनीचं हळदी कुंकू होतं आणि ती काळ्या रंगाची साडी नेसली होती. तेवढ्यात आई, ऐश्वर्या वहिनी आणि दादा आला. काळा कलर बघून आईला खूप राग आला. ती म्हणाली, हळदी कुंकाचा काही प्रॉब्लेम नाही, पण हा काळा रंग मला या घरामध्ये कधीच नको होता आणि आज तर तू खरंच केला. मग काय, आईला खूप राग आला. मग काय, तिने सावली वहिनीचा हात पकडला, ओढतच घेऊन गेली आणि दाराबाहेर काढलं. बबलू म्हणतो, काढलं कसलं, दाराबाहेर फेकलं. बिचारी सावली वहिनी बाहेर जाऊन पडली. आणि तुम्हाला सांगतो ना जगन्नाथजी, हे सगळं केलं त्या जयंतीने. आता सोम आणि बबलू सगळं सांगत असतात. जगन्नाथची एवढी सटकते की तो पोलीस स्टेशनमध्ये जातो. घोरपडे फोनवर बोलत असतो. जगन्नाथ म्हणतो, माझी कंप्लेंट आहे. पण घोरपडेचा चांगलाच थिल्लरपणा चालू असतो. आता जगन्नाथची पुन्हा सटकते. तो मोठ्याने ओरडतो. देवाला बघून घोरपडे जाम घाबरतो आणि जगन्नाथला म्हणतो, अहो तुम्ही शांत व्हा, मी घेतो ना कंप्लेंट. देवा घोरपडेला म्हणतो, काय झालं? जगन्नाथ म्हणतो, मी सांगतो ना काय झालं ते. नाही, गेल्या अर्धा तास मी यांना सांगतो माझ्या मुलीची कंप्लेंट लिहून घ्या, पण यांचं फोनवरचं बोलणं काही संपत नाही आहे. ह्या दरम्यान माझ्या लेकीला काही झालं तर याला जबाबदार कोण असणार आहे? देवा खुर्चीत बसतो आणि रागाने म्हणतो, यांच्या लेकीचा फोटो मागवा यांच्याकडे. घोरपडे म्हणतो, फोटो आहे का? इकडे सारंग फोटो दाखवून सगळ्यांना विचारत असतो, पण काही केल्या सावलीचा काय पत्ता लागत नाही. जगन्नाथ फोटो दाखवतो. देवा म्हणतो, ही तर आपली सिस्टर. आता अलका आणि जगन्नाथ एकमेकडे बघायला लागतात. देवा म्हणतो, एक तासाच्या आत तुमची लेक तुमच्या घरी असेल असं समजा मी तुमच्या लेकीला नाही, माझ्या बहिणीला घरी घेऊन येतोय. आता अलका आणि जगन्नाथ खूप खुश होतात. इकडे सावली मात्र उन्हामध्ये रस्त्याने फिरत असते. तुम्हाला काय वाटतं, सावलीने जगन्नाथच्या घरी जायला हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.